पश्चिमी विक्षोभ सध्या वायव्य उत्तर प्रदेश आणि लगतच्या प्रदेशावर आहे. तसेच राज्यावर साऊथ ईस्टर्न वाऱ्याचा प्रभाव असून आजही विंड इंटरॅक्शनमुळे कोकण याचा प्रभाव असून कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा येथे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची संभावना वर्तवण्यात आली आहे. आग्नेय दिशेने येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांच्या संयोगामुळे राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाच्या हलक्या सरी सुरू होत्या. दरम्यान आजपासून पावसाचे प्रमाण एकदम कमी होईल आणि थंडीचा कडाका वाढेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी थंडी तर काही भागात हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी होईल, त्यामुळे राज्यातील ढगाळ वातावरणाचा जोर कमी होणार असून कोरडे वातावरण निर्माण होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे किमान तापमान चार ते पाच अंश सेल्सिअसने कमी होण्याचा अंदाज आहे. प्रामुख्याने विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढवण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर मागील दोन ते तीन दिवसांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. कोकणात आणि खास करून रत्नागिरीमध्ये झिरो पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाला. मध्य महाराष्ट्र आणि नगरमध्ये सात पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. नाशिक आणि पुण्यात एक पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाला. याशिवाय मराठवाड्यात आणि औरंगाबादमध्ये झिरो पॉईंट पाच मिलीमीटर पावसाने हजेरी लावली. विदर्भ, अकोल्यात झिरो पॉईंट दोन तर नागपुरात झिरो पूर्णांक तीन पावसाची.